ही दिसायला काळीच होती, ही जरा सावळीच होती, हिची उंची थोडी कमीच होती, हिचं नाक जरा मोठंच होतं, हिचे डोळेच बारीक होते, ही जरा सुकडीच होती, ही जाडच होती, हिचे तर केसच पिकलेले दिसतायत, हिचे जरा दातच पुढे आले. मुलगा तर एकदम देवासारखा आहे, गरीब आहे हो, त्याच्या नाकावरची माशी पण उठत नाही आणि व्यसन छे ते तर अजिबात नाही, साधी बडीशेप पण खात नाही. आणि 2-4 महिन्यातच मुलीच्या घरच्यांना कळतंय की जावयाला रोज 2 विमलच्या पुड्या लागतात. आणि इथेच मग अरेंज मॅरेजमध्ये देखील प्रॉब्लेम सुरू होतात.
आजकाल तर फक्त इन्स्टा, फेसबुकवरील DP बघून पण काही जण प्रेमात पडतात. स्पष्ट सांगायचं तर काही जण फक्त प्रेमाचं नाटक वगैरे करून शारीरिक सुखच घेत असतात. काही जण म्हणतात प्रेम आंधळं असतं, पण मग हेच आंधळं प्रेम जेव्हा तुमच्या शरीराचे कोंबडीसारखे छोटे छोटे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवेल ना, तेव्हा तुमच्या आत्म्याला कळेल की ह्या आंधळ्या प्रेमाचे काय परिणाम होतात.
लग्न जमवायच्या वेळेस जेव्हा तुम्ही मुलगी पाहायला गेला होतात किंवा जर तुम्ही सध्या लग्नासाठी मुलगी पाहत असाल तर तुम्ही नेमकं काय बघता? खरं सांगा, काही ठराविक माणसं जर सोडली तर सगळेच जण अगोदर रंग आणि रूप बघतात आणि त्यावरूनच ठरवतात हिच्याशी किंवा याच्याशी लग्न करायचं की नाही. मग मुलगा जेव्हा मुलीला पाहून घरी येतो तेव्हा त्याची रिॲक्शन कशी असते माहिती आहे का? ही दिसायला काळीच होती, ही जरा सावळीच होती, हिची उंची थोडी कमीच होती, हिचं नाक जरा मोठंच होतं, हिचे डोळेच बारीक होते, ही जरा सुकडीच होती, ही जाडच होती, हिचे तर केसच पिकलेले दिसतायत, हिचे जरा दातच पुढे आले. अशा कितीतरी गोष्टी बारकाईने पाहिल्या जातात. बरं, फक्त मुलंच एवढ्या बारकाईने बघतात असं नाही, तर आजकाल मुली देखील मुलगा पसंत करताना या वरवरच्या दिसणाऱ्या बऱ्याच गोष्टी बघतात. मला सांगा, या जगात असा कोणी आहे का जो म्हणेल मी दिसायला एकदम परफेक्ट आहे म्हणून? तर कुणीच नाही. मुळात झालंय काय, तर या रील्समधले फिल्टर लावलेले छपरी पोरं आणि पोरी पाहून या आजकालच्या मुलामुलींचे डोके फिरलेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mukta Nitin या चॅनलवर. मुलगा असो किंवा मुलगी, दोघांनीही सगळ्या गोष्टी बारकाईने विचारपूर्वक पाहिल्याच पाहिजेत. पण फक्त तुम्ही जर वरवर दिसणाऱ्या आणि नश्वर असणाऱ्या या बाह्य शरीराचा एवढ्या बारकाईने विचार करता, तसंच ती व्यक्ती आतून कशी आहे, त्याचं किंवा तिचं मन कसं आहे, स्वभाव कसा आहे, एकमेकांच्या घरच्यांचे स्वभाव कसे आहेत, या देखील गोष्टी तेवढ्याच बारकाईने पाहिल्या पाहिजेत, नाही का? आता लग्न जमवण्याच्या प्रक्रियेमध्ये 2 टाईप आहेत. पहिला टाईप आहे अरेंज मॅरेज.
तर अजूनही असे बरेच मुलं मुली आहेत जे घरच्यांच्या पसंतीनेच लग्न करण्याचा निर्णय घेतात. मग अशा वेळेस घरचे मध्यस्थी नातेवाईकांच्या मदतीने आपल्या जवळच्या पाहुण्यांमधील मुलं किंवा मुली पाहणं पसंत करतात, जे बरोबर देखील आहे. पण इथे तुमचे मध्यस्थी नातेवाईक कसे आहेत ते देखील महत्त्वाचं आहे. ते छाती ठोकून म्हणतील, मुलगी लय चांगली आहे बरं का, एक नंबर आहे, सोनं आहे सोनं, गरीब गाय आहे ओ गरीब गाय, तुम्ही डोळे झाकून लग्न करा, मी गॅरंटी घेतो. आता एवढी खात्री एखाद्याने दिली म्हटल्यावर घरचे जास्त काही विचार करत नाहीत. आणि मग लग्नाच्या 2-4 महिन्यानंतर मुलगी जेव्हा मोंजुलिका बनल्यावर सासरच्यांना कळतंय गरीब गाय वगैरे. आणि हेच मध्यस्थी नातेवाईक मुलाच्या बाबतीत तर म्हणतात, मुलगा तर एकदम देवासारखा आहे, गरीब आहे हो, त्याच्या नाकावरची माशी पण उठत नाही, आणि व्यसन छे ते तर अजिबात नाही, साधी बडीशेप पण खात नाही. आणि 2-4 महिन्यातच मुलीच्या घरच्यांना कळतंय की जावयाला रोज 2 विमलच्या पुड्या लागतात. आणि जेव्हा मुला-मुलींच्या किंवा त्यांच्या घरच्यांच्यात संघर्ष पेटतो ना, तेव्हा तो मिटवायला हे मध्यस्थी कुठेच दिसत नाही. उलट बरेच जण तर आगीत तेलच टाकायचं काम करत असतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, हे मध्यस्थी करणारे सगळेच चांगले किंवा तुमचे हितचिंतक नसतात बरं का. मग मुलगा-मुलगी पाहण्याचा कार्यक्रम होतो, पत्रिका जुळवल्या जातात, 36 गुण वगैरे जुळतात का ते पाहतात आणि अखेर झटपट लग्न लावून देतात. आता अशा प्रकरणांमध्ये होतं काय, तर मुलगा किंवा मुलगी यांना एकमेकांना जाणून घ्यायला सहसा वेळच मिळत नाही. कारण मुलगा मुलगी जवळच्या पाहुण्यांमधलेच असल्यामुळे घरची लोकं सगळं पटापट उरकून घेतात आणि इथेच मग अरेंज मॅरेजमध्ये देखील प्रॉब्लेम सुरू होतात. कसं असतं ना, ते म्हणतात ना, everyone seems normal until you get to know them. नवनवीन सगळीच माणसं आपण किती चांगले आहोत, आपले विचार किती चांगले आहेत असं भासवण्याचा प्रयत्न करतात. परंतु जेव्हा तुम्ही 5-6 महिने किंवा वर्षभर त्या व्यक्तीच्या संपर्कात राहता तेव्हा कळायला लागतं की ही व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टींवर कशी रिॲक्ट होते, त्याचे विचार कसे आहेत, स्वभाव कसा आहे. कारण स्वभाव ही अशी गोष्ट आहे की जी लपता लपत नाही, थोड्या दिवसात का होईना ती समजायला लागतेच. म्हणून पाहुणे कितीही जवळचे असले तरी मुलामुलींना एकमेकांना जाणून घेण्यास वेळ दिला पाहिजे. नुसतं पैशाची बाजू बघून किंवा वरवर दिसणाऱ्या रूपावर भाळून जर तुम्ही नातेसंबंध जोडले तर पुढे त्याचे परिणाम त्या मुलामुलीसोबतच दोन्ही घरच्यांनाही भोगावे लागतात.
आता दुसरा टाईप बऱ्याच जणांच्या आवडीचा आहे, लव्ह मॅरेज. आता पहिलं तर लव्ह मॅरेज करणं चांगलं की वाईट यावर खूप मोठी डिबेट होऊ शकते. बरेच जण लव्ह मॅरेजला सहसा वाईटच म्हणतात. कारण होतं काय, सोशल मीडिया, मूवीजमध्ये बघून नुकतेच वयात आलेले अगदी कमी वयाचे म्हणजेच 15 ते 20 वयापर्यंतची मुलं मुली देखील आजकाल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड बनवू लागलेत. आजकाल तर फक्त इन्स्टा, फेसबुकवरील DP बघून पण काही जण प्रेमात पडतात.
तसं पाहिलं तर या वयात शारीरिक आकर्षणापलीकडे दुसरं काहीच नसतं. लग्नाच्या वयापर्यंत हे सगळे जिकडे तिकडे होऊन जातात. सहसा प्रेम करून लग्न करणारे फार कमी आहेत. स्पष्ट सांगायचं तर काही जण फक्त प्रेमाचं नाटक वगैरे करून शारीरिक सुखच घेत असतात. मुळात या लव्ह मॅरेजमध्ये घरच्यांचा विरोध करायचं कारण म्हणजे एकतर शिक्षणाच्या महत्त्वाच्या टप्प्यावर बालिश वयात घेतलेला निर्णय, पुढील भवितव्याचा कसलाही विचार न करता फक्त बाहेरील चमचमाट पाहून छपरी मुलगा किंवा मुलगी पसंत करणं. मला वाटतं प्रेमविवाह वगैरे जर करायचा असेल तर तो दोन्ही घरच्यांना विश्वासात घेऊन जाणत्या वयातच करायला पाहिजे. दोघेही सेटल असतील तर घरच्यांचा तेवढा विरोध नसतो, पण जर 18-20 वर्षाचे मुलं मुली असतील आणि लग्न करायचं म्हणत असतील तर मग घरचे विरोध करणारच. काही जण म्हणतात प्रेम आंधळं असतं, पण मग हेच आंधळं प्रेम जेव्हा तुमच्या शरीराचे कोंबडीसारखे छोटे छोटे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवेल ना, तेव्हा तुमच्या आत्म्याला कळेल की ह्या आंधळ्या प्रेमाचे काय परिणाम होतात. त्यामुळे योग्य वयातच योग्य साथीदार निवडा आणि घरच्यांच्या संमतीने आनंदाने लग्न करा. मित्रांनो, साथीदार निवडीचा निर्णय एकदा का चुकला ना, तो पुन्हा दुरुस्त करणं खूप अवघड आहे. समजा जर तुमचं काही कारणामुळे पहिलं लग्न मोडलं आणि घटस्फोट होऊन जर तुम्ही दुसरं लग्न करायचा विचार केला तर मला सांगा, तुम्हाला चांगलाच जोडीदार भेटेल कशावरून? एकदा लग्न होऊन गेलेल्या मुलाला किंवा मुलीला ती कितीही चांगली असू द्यात, त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातूनच पाहिलं जाणार. आणि जर अगोदरच मुलं बाळं असतील तर ते लेकरं आईबापासून पण अनाथच की. फार कठीण असतात हो ह्या गोष्टी. चांगली हस्ती खेळती कित्येक कुटुंबाच्या कुटुंब एका चुकीच्या निर्णयामुळे उद्ध्वस्त होतात. उदाहरण आपण बातम्यावर पाहतच आहोत. क्रिकेटर झालं, ॲक्टर झालं. लग्नाळू असणाऱ्या प्रत्येकांनी एक गोष्ट लक्षात घ्या, शारीरिक सौंदर्य हे फक्त प्रारंभापुरतं निमित्तच ठरतं, बाकी प्रवासभर सोबत होते ती विचारांचीच. मित्रांनो, लग्न या विषयावर आपण बोलू तेवढं कमीच आहे. लग्न ठरण्याचे जे आपण प्रकार पाहिले त्या कोणत्याही प्रकारे तुम्ही लग्न करा, काही हरकत नाही, पण थोडा वेळ घ्या. एकमेकांना, एकमेकांच्या घरच्यांना समजून घेऊन सगळ्या गोष्टी करा. अरेंज मॅरेज असो किंवा लव्ह मॅरेज असो, शेवटी प्रत्येकाच्या स्वभावावर, विचारावर आहे की ते नातं किती वेळ टिकेल. यावर तुमचे काय विचार आहेत किंवा तुमचे काय अनुभव आहेत हे मला कमेंट करून नक्की कळवा. अजून तुम्हाला कोणकोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.